हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की आपल्याला त्या एका आठवड्यामध्ये किंवा 7 दिवसामध्ये आपल्याला काय दान करायचं आणि काय दान केल्याने काय फळ आपल्याला मिळतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आठवड्याच्या 7 दिवसात काय दान करावे व दान केल्याने आपल्याला कोणता लाभ होतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिला वार आहे सोमवार. सोमवारच्या दिवशी दान काय करायचं ते पाहू. सोमवार हा भगवान शिवाचा किंवा महादेवांचा वार आहे. चंद्राशी संबंधित असल्याने या दिवशी आपल्याला पांढऱ्या वस्तू दान करायच्या आहे आणि त्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. या दिवशी तुम्हाला दान करायच्या वस्तू जसे की तांदूळ, साखर, पांढरे फूल, पांढरे कपडे, पांढरे मिठाई या दिवशी या वस्तू तुम्हाला अवश्य दान करायच्या आहे. असे केल्याने महादेवांची तुमच्यावर कृपा राहते. महादेवांच्या कृपेने आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह हा नेहमी बळकट राहतो. यासाठी आपल्याला सोमवारी महादेवाला किंवा आपण कुठे जी गरजू व्यक्ती असते त्या व्यक्तींना आपल्याला दान करायचे आहे आणि अवश्य करा. आता मंगळवारचा उपाय असा आहे, मंगळवारी जे आपल्याला दान करायचं आहे ते दानाचं महत्त्व आपण जाणून घेऊया. आपण जे काही मंगळवारी दान करतो ते अत्यंत फलदायी मानले जाते. मंगळवारी लाल चंदन, लाल फूल, लाल रंगाचे कपडे, तांब्याची भांडी, बदाम, लाल कलरची जी इमरती भेटते स्वीट मार्टमध्ये ती इमरती असते, ती तुम्ही हनुमानाच्या मंदिरात गरजू व्यक्तींना किंवा भुकेल्यांना प्रसाद म्हणून वाटावी. या वस्तू दान करणे देखील अत्यंत शुभ मानल्या जातात. मंगळवारी दान केल्याने आपल्या मंगळ ग्रहाचे स्थान मजबूत राहते. संकटमोचन हनुमानाची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. बुधवारी, आता बुधवारचं दान, बुधवारी दान करायच्या वस्तू ती आपण पाहूया. बुधवारी आपल्याला या गोष्टी दान करायच्याच आहे, त्या कोणत्या गोष्टी आवर्जून गाईला द्यायच्या ते जाणून घेऊया. आपल्याला या गोष्टी त्या कोणत्या गोष्टी आवर्जून गाईला हिरवा चारा खाऊ घाला. बुधवारी एखाद्या व्यक्तीला हिरवे कपडे किंवा हिरव्या बांगड्या, साडी एखाद्या सुवासीन स्त्रीला तुम्हाला द्यायची आहे. हे अत्यंत शुभ सांगण्यात आले आहे. आपल्या सर्वांच्या दान करणे फायद्याचं आहे. या दिवशी विवाहित महिलांनी किंवा पुरुषांनी गरजू व्यक्तींना हिरव्या मुगाची उसळ देखील तुम्ही वाटू शकता. बुधवारी नाही काही जमलं तर किमान गाईला एक कोथिंबीरीची जुडी किंवा जी आपण पेंडी म्हणतो ती एखादी मेथीची किंवा कोथिंबीरीची कोथिंबीर शक्यतो खाऊ घाला. कोथिंबीर चांगली असते बुधवारी गाईला खाऊ घालणे. तर तुम्हाला एक पेंडी गाईला खाऊ घालायची आहे. याने तुमचा बुधग्रह मजबूत राहतो. आता गुरुवारच्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या वस्तू आहे दान करायच्या ते जाणून घेऊया. गुरुवारचे दान आपण गुरुवारी दान केलेले आपल्या सन्मानाचे रक्षण करते. गुरुवारी दान केलेले आपल्याला समाजात मान सन्मान प्रतिष्ठा मिळते. जर गुरुवारी आपल्यावर गुरुग्रहाचा प्रभाव असेल या दिवशी पिवळ्या वस्तूचे दान करायचे आहे, जसे की केळी, मोतीचूरचा लाडू, अगदी गुंजभर सोनं एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता तुमच्या परिस्थितीनुसार. नाही तर तुम्ही पिवळी वस्तू किंवा पिवळी मिठाई कोणतीही दान करू शकता. मी असं म्हणणार नाही की तुम्ही सोनं दान करा म्हणून. तुमची जर परिस्थिती असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. नाही काही जमलं तर गाईला गूळ आणि हरभरा डाळ भिजवून तुम्ही गाईला प्रत्येक गुरुवारी खाऊ घालू शकता. याने सुद्धा आपला गुरुग्रह चांगला राहतो. आता शुक्रवारचा उपाय आणि शुक्रवारचा दानाचं महत्त्व आपण आता जाणून घेणार आहोत. शुक्रवारचे दान, शुक्रवारी दान केल्याने आपल्या शुक्रग्रहाचे आपल्याला वरदान मिळत असते. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा आवडीचा दिवस आहे. माता लक्ष्मीचा वार आहे. या दिवशी गरजवंतांना तांदूळाची खीर किंवा साबुदाण्याची खीर किंवा रव्याची खीर एखाद्या मंदिरात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गुलाब फूल जरूर वाहा व ती खीर त्या गरजू व्यक्तींना प्रसाद म्हणून द्या. माता लक्ष्मीलाही प्रसाद चढवा. या शिवाय या दिवशी तुम्ही पांढऱ्या वस्तू देखील दान करू शकता. या वस्तू दान केल्याने तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. या दिवशी दान केल्याने आपल्याला सुख समृद्धी लाभते. शुक्रवारी पीठ दान करणे देखील खूप फायद्याचे सांगितले आहे. आता शनिवारचा उपाय किंवा शनिवारचे महत्त्व. शनिवारचे दान शनिवारी या शनिदेवाला शनिवार समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाला दान केल्याने तुमच्यावर जे काही अशुभ परिणाम आहे जे ते संपतात. शनिवारी मोहरीचं तेल किंवा उडदाची डाळ, काळे कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनिवार हा दान करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. शनिदेवांसाठी शनिदेवाला अवश्य काळे तीळ शनिदेवाला अर्पण करावे. याने तुम्हाला शनी साडेसातीचा त्रास कमी होतो व जे काही तुमच्यावर होणारे अशुभ परिणाम असतात ते संपतात. आता शेवटचा उपाय आणि रविवार, शेवटच्या रविवारचं म्हणजे 7 दिवसातील शेवटचा रविवार, त्याचं महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. रविवारचे दान. रविवारी सूर्यदेवाच्या नावाने आपल्याला दान करायचं आहे, ते पाहूया. आता आपल्या सर्वांच्या कुंडलीत सूर्यदेव आनंद आणि सन्मानाचे घटक मानले गेले आहे. लाल किंवा केशरी रंगाच्या गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत. रविवारी लाल रंगाचे कपडे किंवा केशरी रंगाचे कपडे, लाल फूल, एखाद्या लाल रंगाचे फळ दान करायचं. जसं की तुम्ही सफरचंद सुद्धा दान करू शकता. रविवारी ह्या लाल रंगाचे फळ दान केल्यास तुमच्या सन्मानाचे रक्षण केले जाते. आणि नाही काही जमलं तर एका तांब्याच्या तांबा भरून घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला कुंकू टाकून सूर्याला जल अर्पण करायचं आहे, म्हणजे अर्घ्य द्यायचं आहे. त्यामध्ये एखादं लाल फूल टाकूनही तुम्ही पाणी सूर्याला द्यायचं आहे. नाहीच तुम्हाला काही शक्य झालं तर. आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती, ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचवत जा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअरही करत जा. आणि काल मला व्हिडिओमध्ये मी त्या ताईचं नाव घेणार नाही आहे, पण त्या ताईची खूप छान कमेंट आली होती. त्या माझ्या ताईच्या सर्व ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व स्वामी महाराज आणि भोले बाबा पूर्ण करो ही स्वामींच्यांनी आणि महादेवांच्यांनी प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.